नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, मीडियावाले हे डायरेक्टली घरी आलेले असतात. वॉचमननी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु ते डायरेक्टली आतमध्ये आलेले असतात. अद्वैत आणि कला या दोघांना सामोरे जात असतात. मीडियावाले तिथे आल्याबरोबर म्हणतात, एक सर्वसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून आम्हाला जाब विचारण्याचा पुरेपूर हक्क आहे. चांदेकर ज्वेलर्स हे आत्तापर्यंतचं प्रतिष्ठित घराणं, तर सारडा सरांच्या हिऱ्यांच्या अफरातफरीमध्ये तुम्ही अडकला गेलात, त्यावरती काय म्हणाल? आणि हे कमी म्हणून नैनाने तुमच्या विरुद्ध असणारे गौरव परांजपे यांच्यासोबत हात मिळवणी केली, त्याबद्दल काय म्हणाल तुम्ही? खरेपणाचा वागणारा आव आणणारा हे तुमचं घराणं आहे का? याचं उत्तर आम्हाला मिळायलाच हवं आहे. असे नको नको ते प्रश्न अद्वैत आणि कला यांना ते विचारले जातात. त्यामुळे घरातील सर्वांना खूप टेन्शन आलेलं असतं. कला म्हणते, हे बघा, आत्तापर्यंत आम्ही जे चांगलं काम केलं त्याची तुम्ही एकदाही दखल घेतली गेली नाही आणि आमच्या घरामध्ये सर्वांना समान अधिकार आहेत. राहिला प्रश्न नैनाताईने गौरव परांजपेसोबत हात मिळवणी केली, हा तिचा तिचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि आबा चांदेकर इतके प्रशस्त घराणं आहे, एकत्र घरामध्ये राहूनसुद्धा प्रत्येकांचा आदर इथे केला जातो. तिला जर आवडलं असेल ते फोटोशूट करणं, हा तिचा वैयक्तिक प्रश्न आहे, ही तिची वैयक्तिक आवड आहे, त्याचा याच्याशी काहीही संबंध नाही आहे, असं कला आणि अद्वैतांनी उत्तर दिलेलं असतं.